नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. बोरगावच्या शर्यतीमध्ये प्रवीण डांगरे इचलकरंजी यांची बैलगाडी प्रथम. बोरगाव येथील आराध्य दैवत श्री कोडी सिद्धेश्वर देवाची यात्रा निमित्त शर्यतीचे भव्य आयोजन. बोरगाव येथील भाविकांची श्रद्धास्थान असलेले श्री कोडी सिद्धेश्वर देवाची यात्रा गुरुवार दिनांक नऊ मे पासून सुरू झाली असून दिनांक अकरा मे रोजी शर्यतीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री कोडी सिद्धेश्वर यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. शर्यत मैदानाचे उद्घाटन अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष श्री अभिनंदन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जनरल बैलगाडी प्रथम क्रमांक प प्रवीण डांगरे इचलकरंजी यांनी एकवीस हजारचे बक्षीस मिळवले. द्वितीय क्रमांक बंडा शिंदे दानोळी यांनी अकरा हजार तर तृतीय क्रमांक रवी अरसगोंडा इचलकरंजी यांनी सात हजारचे बक्षीस मिळवले आणि जनरल घोडागाडी सौरभ बसवनार बोरगाव यांनी सात हजार चे प्रथम बक्षीस पटकावले तर द्वितीय क्रमांक बबन बसनार बोरगाव यांनी पाच हजार रुपयाचे तर तृतीय क्रमांक कृष्णा चौगुले सांगली यांनी तीन हजाराचे बक्षीस मिळवले. तर जनरल एक घोडा एक बैलमध्ये बंडा नाईक रुई यांनी प्रथम क्रमांक अकरा हजार रुपये पटकावले तर द्वितीय क्रमांक दादा महाराज मानकापूर यांनी सात हजार रुपये पटकावले तर तृतीय क्रमांक मनोज यादव जांभळी यांनी पाच हजार पटकावले. आदत एक घोडा एक बैल जनरल प्रथम क्रमांक लालू पुजारी मानगा मानकापूर यांनी सात हजार रुपये पटकावले. द्वितीय क्रमांक अण्णाप्रेमी कर्नाळ यांनी पाच हजार पटकावले तर तृतीय क्रमांक जय कोळेकर चिपरी यांनी तीन हजार रुपयाचे बक्षीस मिळवले. आणि आदत घोडागाडी जनरलमध्ये प्रथम क्रमांक श्रवणीप्रेमी दामणी पाच हजार रुपये पटकावले. द्वितीय क्रमांक तात्यासाहेब सिद्धेवाडी यांनी तीन हजार रुपये पटकावले तर तृतीय क्रमांक लावण्यप्रेमी यांनी दोन हजारचे बक्षीस पटकावले. यावेळी धर्मराज हवले, शीतल सोबाने, संदीप चिपरे, प्रदीप सोबाने, अभिनंदन फिरगन्नावर, सुधीर बलवान, मोतीचंद चव्हाण, भरत हवले, वैभव नांगरे, मुन्ना मळवाडे, सागर सोबाने, भरत नागावे, बाहुबली नागावे, अभय पाटील, मनसी मळगावे, सागर पाटील, शीतल पाटील, पवन डकरे व न्यू के एस ग्रुपचे पदाधिकारी व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ए खलास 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 खलास. सर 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 उठ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.